मुलीचा जन्मदर घटला असून पत्रकारांनी जनजागृती करावी. अनिता आलगुले. रेणापूर तालुक्यात मुलीचा जन्मदर मुलाच्या तुलनेत कमी असून याबाबत पत्रकारांनी जनजागृती करावी, असे आवाहन जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा रेणापूर यांच्या वतीने पंचायत समिती सभागृहात रेणापूर 8 मार्च रोजी सकाळी 11 वाजता रेणापूर तालुक्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माजी संचालिका इंदुताई इगे, तर रेणापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, गट विकास अधिकारी सुमित जाधव, तहसीलच्या पुरवठा विभागाच्या निरीक्षक प्रतीक्षा लांडगे, रेणापूर ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षक अनिता अलगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी कल्पना लंगोटे, लातूर तालुका अभियान व्यवस्थापक, पंचायत समिती रेणापूर, अरुणा सूर्यवंशी, अंगणवाडी पर्यवेक्षिका पोरेगाव, शोभा बनसोडे, अंगणवाडी पर्यवेक्षिका भोकरंबा, उज्ज्वला देशपांडे, अंगणवाडी पर्यवेक्षिका पानगाव, कौसल्या नगिने, अंगणवाडी पर्यवेक्षिका कारेपूर, सुमन सिरसाट, अंगणवाडी पर्यवेक्षिका बिटरगाव, रंजना इंदापुरे, अधिपरिचारिका प्राथमिक आरोग्य केंद्र पानगाव, अनवर बानू शेख, आशा कार्यकर्ती पानगाव, सुरेखा राठोड, समुदाय आरोग्य अधिकारी कोष्टगाव, संघमित्रा शिरसाट, समुदाय आरोग्य अधिकारी पळसी, सरोजा बायस, पंचायत समिती कर्मचारी आदींचा सन्मान शाल, पुष्पहार, सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पुढे बोलताना आलगुले म्हणाल्या की, जन्मदराच्या अहवालात 1000 पुरुषामागे 172 मुलींचा जन्मदर असून तो चिंताजनक आहे. तेव्हा याबाबत सोशल मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांनी याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, गटविकास अधिकारी सुमित जाधव, पुरवठा विभाग निरीक्षक प्रतीक्षा लांडगे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सत्काराला उत्तर देताना सुमन शिरसाट म्हणाल्या की, पत्रकारांच्या वतीने महिला दिनानिमित्त सत्कार करण्याची पहिली वेळ आहे. आज आम्हाला जाणीव झाली की आमच्या कार्याची कोणीतरी दखल घेत आहे, असे सांगून पत्रकार संघाचे आभार व्यक्त केले. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद राठोड, उपाध्यक्ष संतोष तुरुप, सचिव अनिल फुलारी, वाल्मिक केंद्रे, वसंत सूर्यवंशी, ईश्वर बद्दर, सतीश जाधव, उमेश जोशी, गोपाळ चित्ताडे, बाळ्यास्वामी, ॲडव्होकेट दयानंद राठोड यांच्यासह पत्रकार संघाचे सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक शरद राठोड यांनी केले, तर आभार सुनील फुलारी यांनी मानले. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.